भारत माता की जय! वंदे मातरम! जय जवान, जय किसान! देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. देत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना हमीभाव. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! शेतकऱ्यांची कर्जमाफी.
बच्चूभाऊंच्या प्रेरणेने व बच्चूभाऊंच्या सांगण्यावरून जे चक्काजाम आंदोलन ठरवले होते महाराष्ट्रभर, पुणे सोलापूर हायवे वरवंड या गावी गोपीनाथ मंदिरासमोर जे आंदोलन करण्यात आले, त्यात प्रहार संघटनेचे धर्मेंद्र सातव असतील, सुरेखा ढवळे असतील, रामेश्वर मंत्री असतील, इतर आमचे सहकारी सगळे उपस्थित राहून चक्काजाम आंदोलन एक तासाचं पूर्ण केलं.
अमरावती येथील मोझरी गावात भाऊंनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं, त्या अनुषंगाने शासनाने जे प्रतिनिधी पाठवले होते, काही मागण्या मान्य करण्याचे शासनाने ठरवले होते, पण त्या मागण्या अद्यापही पूर्ण केलेल्या नाही. त्यामुळे भाऊंनी प्रत्येक महाराष्ट्रभर चक्का चक्काजाम आंदोलन उपस्थित केले होते. त्या आंदोलनाला दिव्यांगांनी, जनशक्ती पक्षाने मोठा पाठिंबा दिला. सामान्य जनतेने मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये विविध मागण्या होत्या. त्या क प्रमुख मागणीमध्ये शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, सातबारा कोरा. हे जे सरकार आहे हे जुमलेबाज सरकार आहे. या सरकारने फसवेगिरी बंद करून शेतकऱ्यांच्या प्रमुख मागणी आहे कर्ज सातबारा कोराची. जे इलेक्शनच्या आधी जे प्रामुख्याने आश्वासन दिलं होतं सा, सा, सामान्य जनतेला, तर ते आश्वासन अद्यापही पूर्ण केलेलं नाही आणि अभ्यास करू, बसू, करू, मिटू ह्याच भूमिकेने हे सरकार पुढे चालत आहे. तसेच कांद्याचा आज प्रश्न मांडत असताना कांद्याला अद्यापही उत्पादन खर्चही कांद्याचा निघत नाही, ही शोकांतिका आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे आणि शासनाला हे फक्त फसवेगिरीचं सरकार आश्वासनापुरतंच मर्यादित ठेवत आहे. तसेच विविध प्रश्न होते. दिव्यांगांचा सहा हजार मानधनाचा एक प्रश्न होता. फक्त हजार रुपयाची ता तात्पुरती रक्कम वाढवून पा दिव्यांगाच्या तोंडाला पाने पुसलेली आहेत. नक्की इथून पुढील काळात जर ह्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मोठ्या प्रमाणात अजूनही पुढे भाऊंच्या आदेशानुसार आंदोलन करण्यात येईल. वरवंड चौफुला या मध्यवर्ती ठिकाणी आज दिव्यांग बांधवाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्रजी सातव, ढवळेताई, जालिंदर दिवेकर, महेश दीक्षित, सुभाष अण्णा दिवेकर, लवांडे साहेब हे सर्वच उपस्थित आहेत. तिथंच आज बच्चूभाऊंच्या माध्यमातून जे आंदोलन करण्यात आलं त्याला दिव्यांगाचे प्रश्न असतील, शेतमजुराचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, ग्राम पंचायतीच्या सेवकांचे प्रश्न असतील, अशा वर्करांचे प्रश्न असतील, जर ते लवकरात लवकर शासनाने पूर्ण नाही केले तर इथून पुढील काळात बच्चूभाऊंच्या आव्हानानुसार मोठ्यात मोठं आंदोलन इथे महाराष्ट्रभर उभं करण्यात येईल.